नमस्कार मंडळी. तर मंडळी हा व्हिडिओ आहे नवरात्रीच्या आधीचा, म्हणजे आम्ही गावाकडे गेलो होतो ना फौजी साहेबांच्या मित्राच्या इकडं, तर त्याच्या दुसऱ्या दिवशी हा व्हिडिओ मी शूट केला होता, पण काही कारणामुळं मला व्हिडिओ अपलोड करता आला नाही. तर शूट केलेला व्हिडिओ होता, म्हणलं चला आज टाकून देऊ हा व्हिडिओ. तर त्या दिवशीचा व्हिडिओ मी आज अपलोड करते. तर फौजी साहेबांना म्हटलं थोडंसं मोकळ्या वातावरणामध्ये आपण फिरून येऊ. तर ते पा पाठीमागं आहे ना ते काका ते असं येऊन बसतात मोकळ्या वातावरणामध्ये. तर चार पाच दिवस झाले सारखं आभाळ होतं, भरून भरून वातावरण राहायचं ना, तर लोक असं जास्त फिरायला येत नव्हते. पण आता वातावरण आज उघडलंय ना, तर आज सगळे लोक दिसतात फिरायला आलेले. तर हे पहा, आम्ही बाहेर निघलो ना फिरायला, तर माझा भाऊ पण बाहेर निघलाय फिरायला. इकडं रोडला आहे ना बायका बसल्या तिकडं, असं म्हणजे वयस्कर मावशी आजींत आहेत ना, संध्याकाळी येतात आणि मस्त हरिपाठ करत बसतात, खूप छान वाटतं, म्हणजे दोन शब्द चांगले कानावर पण पडतात. तर मंडळी हे पहा दोन चक्रा मारून आलोत आम्ही, आणि आता हे पहा फौजी साहेबांचं झालं काही ना काही चालू. फौजी साहेब लागले नारळ तोडायला. तर
ये तुला नारळ पाणी पाहिजे का?
हा का,
हम्म. काय सांगा,
हळूहळू आता त्यांनी एवढासा ग्लास आणला, दोन नारळ तो हे होईन का?
एका नारळात पिऊन घेतो, नंतर परत आम्ही करू.
हो का,
हे पहा,
हा ओल्या नारळाचं बस झालं, पुरे झालं तेवढं.
बरं देव.
हम्म
हे पहा.
हा तुम्ही कुठल्या मावशी? हो का, अच्छा ते आहेत का? आता बघा आम्ही इथं बोलायच्या नादी लागलो आणि या लाल साडीवाल्या ज्या मावशी चालल्यात ना त्या घराच्या पलीकडून खूप मोठी तुळस उपटून घेऊन चालल्यात. तर त्या काय करतात काय माहिती एवढ्या तुळशींचं, रोज फिरायला आले की एक तुळस उपटून घेऊन जातात. असं मंजुळा लागलं तर मंजुळा न्यायच्या, असं तुळशीचं पानं लागलं तर ते न्यायचे. पण तुळस अशी रोज एक एक घेऊन गेल्यावर आमच्या तुळशी संपून जायच्या. असं एखादं तुळशीचं छोटंसं रोपटं आहे ना त्यांच्या घरी नेलं ना लावायला, मग काय नाही वाटत. पण असं मोठाली तुळस उपटून न्यायची म्हणलं ते कसं तरी वाटतं. उद्या आले ना मावशी त्या बोलतेच मी त्यांना आता.
हम्म.
हे बघा हे पण धुरला लगेच नारळ सोलायला. तर हे देवाचे नारळ आहेत ना, म्हणलं फोडून घ्यावा. खीर चपाती करू का आज,
हा, खीर चपाती घरी येणार आहे.
आहे की नाही?
हा.
देवाचे नारळ आहेत म्हणल्यावर खीरच बनवायला पाहिजे नाही का?
हम्म. तरी खा पहिले.
द्या. तर हे बघा मंडळी, तर दोन चक्रा मारून आलो आम्ही. त्यानंतर इथं थोडंसं बसावं म्हणलं निवांत. तर फौजी साहेब म्हणले तुला मी नारळ तोडून देतो पाणी प्यायला, गावाकडून आणले नारळ आहेत दोन ना, तर ते. आणि लगेच देवाचे नारळ तीन होते, माझ्या भावाने ते पण आणले जातात आणि तो पण सोलायला लागलाय. तर त्या देवाच्या नारळाची खीर बनव बनवावं म्हणलं, खीर किंवा नारळाच्या वड्या छान होतात. तर आता घरात जाते, अद्रकचा चहा करते मस्त कडक, आणि त्यानंतर दिवाबत्ती करते. तर अजून म्हणजे प्रदोष काळ नाही झाला, म्हणजे सूर्य खाली मावळलाय, पण अजून भरपूर उजेड दिसतोय. आभाळामुळे उज सूर्य खाली मावळा की नाही ते सुद्धा दिसत नाहीये.
तर हे बघा, तुम्हाला आभाळ दाखवते मी आता. आम्ही बाहेर आलो ना त्यावेळेस ऊन पडलेलं होतं, अजिबात आभाळ नव्हतं, माथ्यावर सगळं मोकळं झालेलं होतं आभाळ. आणि अचानक इतकं भरून आलंय ना, जसं काय एकदम अंधार पडलाय असं झालंय. ते पा मेवण्यानी सोलून दिले आणि दाजीनी फोडले. असा फोडलाय ना सगळं पाणी खालीच गेलंय. <laughs> मी पिले मागाशी. ते पा लयच आई जीव बाबा.
थांबा, अजून देतो, हा.
रोज आता काय?
हे- हे दे.
नाही नाही रजा काची, थोडासा फ्री टाइम भेटला का त्याचीच मस्त एन्जॉय करते. <laughs>
नारळ होते ते देवाचे, आणि मग म्हणलं आता फोडावा. अरे सर आले, सर आले.
सर आले, सर आले. <laughs>
<laughs>
घरी जायचं म्हणतो.
कोण काय?
हा वय. अ पिल्लू, हे छोटूस पिल्लू आहे ना, हे म्हणते मेजरच्या घरी जायचं बघा.
अरे बापरे, हे खाऊ का धर धर.
ए पिल्लू, तुझी दीदी आणली का?
खाली आहे, खाली आहे.
आणले म्हणा.
आणली, तिला घेऊन यायचं ना मग.
आणली काय?
चांगलं बोलायला लागला बरं का आता हा.
एकदम मस्त. काय म्हणलं, घरी जायचं म्हणलं मेजरच्या.
हा.
अरे बापरे,
अरे बापरे. <laughs>
व्हिडिओ पाहिले पण त्याने मगाशी.
हा का? चल चल ये बसा साळवी सर, बसा.
अच्छा, आता तू पण व्हिडिओ मध्ये दिसणार. अरे वा, वा सवय.
आ, आता हाय बाबा, आता उद्या
तर हा छोटू आहे ना आपले, म्हणजे सारखे व्हिडिओ पाहत असतो युट्यूबला बरं का आपले. आणि आता युट्यूबचा आपला व्हिडिओ पाहूनच तो म्हणला मेजरच्या घरी जायचंय. तर घरी खूप चुनचुन बोलतो. आता फोन केलता, म्हणला पप्पा अंकल तुम्ही, अंकलच म्हणला ना, मेजर
मेजर घरी आहेत का
मेजर डायरेक्ट मेजर.
<laughs> मेजर तुम्ही घरी आहेत का?
मेजर तुम्ही घरी आहेत का म्हणतो.
त्याच्या पप्पांनी म्हणजे साळीभावानी फोन लावून दिला आणि तो डायरेक्ट म्हणतो मेजर घरी आहेत का, ड्युटीला नाही गेले का? तर असा बोलतो, इतका छोटू आहे ना हा. आता आल्यावर पूर्ण बंद झालंय बोलायचं, है ना? काय पाणी जायचं खेळायला, पाणी जायचं खेळायला.
पाणी आहे ना
तर पा इथं पाणी साचलंय ना, तो म्हणतो पाणी आहे.
ते आता हे पूजेचे नारळ सगळे
हम्म आज गा गावाला गेल गावाला गेलते ना, तर हे दोन नारळ आणले. त्याच्यामध्ये म्हणजे पाणी निघण्याऐवजी नारळच निघलेत.
कच्चे नारळ
झाडाचे तोडले बरं का तरी.
अंदाज येत नाही म्हणजे हे
ऑर्गेनिक आहे. मग ऑर्गेनिक म्हणजे कोणतं फवारा नाही काय नाही का काय नाही, शेणखत आहे सगळं. हा? नाही, आम्ही नाही आणली, आम्ही नाही आणली, आम्ही पहिलीच जामठी
काही त्यावर लय जात.
ज्वारी चांगली.
नाही, आमच्याकडे ज्वारी होती ना, त्याच्यामुळे नाही आणली आम्ही.
एक काम कर, ताईंला लाव बरं फोन,
चल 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 डॉगी चल
त्याला दे ना अजून.
खायचं अजून?
चल चल चल.
ए, अजून देऊ का?
हा, लगेच घेतला बा. हा कच्चा नारळ आहे.
ते पा पिल्लू त्याचे पप्पा म्हणते चला, तर पिल्लू म्हणतं नाही जायचं. ठेवते ना. देव बाप्पा करा, देव बाप्पा करा, देव बाप्पा करा, पाय पड चल. देव बाप्पा, अरे अरे, हा देव बाप्पा, अच्छा देव बाप्पा झाला, चला. तर बाहेरची दिवाबत्ती घरातली दिवाबत्ती मी करून घेतली आणि त्यानंतर म्हणलं छोट्याला ज्यूस बनवावा. तर असं लहान मुलांना ज्यूस वगैरे खूप आवडतं. तर आमच्या लहान मुलाला पण ज्यूस खूप आवडतं, त्यामुळं कॅन्टीनला गेले ना मी असं टँकचे आहेत ना चार पाच पॅकेट आणून ठेवत असते. म्हणजे ते कसं आहे ना प्रीमिक्स आहे, असं पाण्यामध्ये मिक्स केलं ना थोडंसं एकदम झटपट ज्यूस बनतं. त्याच्यामध्ये साखर वगैरे टाकायची काहीच गरज पडत नाही. आणि जास्त कोणाला गोड लागत असेल तर एखादा चमचा फक्त साखर टाकावं लागते आणि पाण्यामध्ये मिक्स करायचं. एक ग्लासभर पाण्यामध्ये दोन चमचे मिक्स केले नाही प्रीमिक्स तर एकदम मस्त मँगो ज्यूस बनतं. आपण फ्रुटी पितो ना एकदम तसंच लागतं आणि फ्रुटीपेक्षा सुद्धा म्हणजे घट्ट होतं ह्या टँकच्या म्हणजे पावडरपासून. ज्यूस पिऊ नाही का नवा?
बाहेर राहतो का? हा, झोपशील तिथं नक्की. मम्मीला विचारून आपण सर. अयो, मम्मीला विचारून आपण मम्मीला. अरे मम्मीला विचारून परत.
अरे परत परत
अरे मम्मीला विचारून परत येऊ आपण.
अवघडच झालं.
बरं मम्मीला सांगू
काय बाबा, मम्मी नाही रे चालू, मम्मीला विचारते ना.
मम्मीला सांगू बाबा बाबा अवघड आहे बा.
मेरा बच्चा.
हॅलो, हा आलो आलो, मेजरच्या घरी आलो, इथं थांबलो आणि परत येऊ.
ऐक ना, मम्मी म्हणा माझा आदू कुठे गेला विचारून ये ना, मम्मीला विचारून ये ना. नाही विचारून ये बाबा, असं नको करू मम्मी. अरे मम्मी म्हण ना आदू कुठे गेला, मग काय करायचं?
मम्मीला सांगून चल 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 लवकर.
हा अयो आता अवघडच झालं गडे.
आलो, जाऊ का मग मी? चाललो मी, चाललो, बाय बाय.
अयो.
अरे चक्कर तुला चक्कर मारून आणून सोडतो परत, चक्कर मारून परत आणून सोडतो. हा
या?
बाय बाय कर.
परत.
चक्कर मारू आणि ना आपण दूध घेऊ.
हा, चक्कर मारू.
हा,
परत चक्कर मारा.
चक्कर मारू, मम्मीला दूध घेऊन येऊ.
तर घरात आले मी, स्वयंपाक केला आणि सगळ्यांचं जेवण झालं. फौजी साहेबांना नाईट ड्युटी होती, ते गेले ड्युटीवर आणि जेवणाचे भांडे घासले, जेवणाचे स्वयंपाकाचे सगळे संगच भांडे घासले मी. त्यानंतर मी फ्रीजमध्ये उरलेली भाजी दूध ठेवायला गेले तर लक्षात आलं दुपारी फौजी साहेबांनी खवा आणला होता एक किलो, तर त्याचे मला गुलाबजाम बनवायचे होते आणि मला तर कंटाळा आलेला होता. तर मुलांना म्हणलं की मला गुलाबजाम करायचे आहेत पण मला कंटाळा आला आहे. तर मुलं काय बोलले, आम्ही तुला थोडं थोडं मदत करू लागतो म्हणजे पटकन होऊन जाते आणि घे गुलाबजाम करायला. तर आम्ही घेतले मग गुलाबजाम करायला. तर एक किलो खव्याचे एकदम लुसलुशीत मस्त गुलाबजाम कसे करायचे मी तुम्हाला त्याची रेसिपी पण दाखवते आता. तर हे पहा, एकदम मस्त खवा आहे. फौजी साहेबांनी ते चितळे रोडवरून कुठून आणतात ना, खूप भारी खवा आहे. तर त्यासाठी मी कसं प्रमाण वापरते, एक किलो एक किलो खव्यासाठी पावशेर मी पाव किलो मैदा घेते आणि दोन चार चमचे रवा घेते, बारीक रवा, आणि सपाट चमचा, आपला पोहे खायचा चमचा असतो ना, सपाट चमचा मी खाण्याचा सोडा घेते. तर मैद्याच्या जागेवर मी कधी कधी ना गव्हाचं पीठ पण घेत असते, पण मैदा होता माझ्याकडं म्हणलं मग तेच घेते आता. आणि चार पाच चमचे रवा काय घालते मी त्याच्यामध्ये, रव्याने ना आपले गुलाबजाम छान असे फुलले जातात आणि एकदम असं पिठाळ नाही लागत, एकदम असं मस्त गुलाबजाम आहे ना रवाळ रवाळ मस्त आपलं तोंडात टाकलं ना एकदम मस्त विरघळतो आणि आतमध्येपर्यंत तो भिजला जातो. तर तिन्ही पण जिन्नस मिक्स करून घेतले मी आता खव्यामध्ये टाकून घेते आणि एकदम मस्त गोळा तयार करून घेते. तर याच्यामध्ये काही जास्त पाणी टाकायची गरज नाही पडत. तर हे गुलाबजामचं पीठ मळण्यासाठी ना आपण पाणी वापरलं तरी पण चालतं, नाहीतर मग दूध वापरलं तरी पण चालतं. तर मी इथं पाणीच वापरलंय. तर कधी मी दूध वापरते कधी पाणी वापरते. तर चार पाच चमचेच मला पाणी लागलं फक्त. तर हे गोळा मी ते एकदम मस्त असं घट्ट तयार करून घेतलं. जास्त म्हणजे आपण जसं चपातीला पीठ मळतो ना अगदी त्याच प्रकारे गुलाबजामचं पीठ मळावं लागतं. जास्त पातळ पण नाही जमत आणि जास्त घट्ट पण नाही जमत. तर पीठ मळलं मी, मुलांनी आम्ही सगळ्यांनी चौघाकून चौघांनी हे गुलाबजामचे गोळे तयार करून घेतले. एकीकडं मी तेल तापायला ठेवलं आणि तेल तापल्यानंतर मी गॅस थोडासा मीडियम केला आणि मीडियम गॅसवरतीच हे एकदम मस्त गुलाबजाम मी ब्राऊन कलरचे करत होते. तर मुलं काय बोलले की तू नेहमी नॉर्मल गुलाबजाम करते ना, तर दिवाळीलाच फक्त काला गुलाबजाम करते तू, तर ह्यावेळेस आहे ना काला गुलाबजाम कर. तर काळा गुलाबजाम करायचं म्हणलं त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट पण घालतात ना, तर ते ड्रायफ्रूट मुलांना आवडत नाही. तर ते बोलले ड्रायफ्रूट वगैरे काही नको घालू, आपला नॉर्मलच तू काला गुलाबजाम कर, छान लागतात. म्हणजे आपण जे नॉर्मल गुलाबजाम करतो ना त्यापेक्षा थोडासा डार्क काळा कलर असतो फक्त ह्या गुलाबजामचा, का काला जाम म्हणतात त्याला. तर हे पहा, आपण जे नॉर्मल गुलाबजाम करतो ना त्यांचा असा कलर असतो, एकदम असा एकदम ब्राऊन मस्त. आणि अगदी पाच मिनटं अजून याला तळून द्यायचे तर एकदम काळा कलर होतो आणि त्याला मग काला गुलाबजाम असं म्हणतात किंवा काला जाम म्हणतात. तर मुलांना हा काला जाम आवडतो, तर तेच करते म्हणलं. तर तुम्ही बघू शकता तेलातून बाहेर काढले ना त्याला अजून काळा कलर येतो. तर काला जाम आहे ना आपण बाजारातून घ्यायला गेलो ना त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट घातलेले असतात. तर ड्रायफ्रूट आहेत ना मुलांना अजिबात आवडत नाही.
ते असं खिरीमध्ये जरी आपण ड्रायफ्रूट टाकले ना तर तेव्हा असं निवडून काढतात बाहेर. तर पहिल्यापासून असं कसं मुलांना आपण जबरदस्ती खाऊ घालतो, खा खा, मग ते असं त्यांचं मन इकाळल्यासारखं झालेलं आहे ना, तर त्यांना ड्रायफ्रूट अजिबात आवडत नाही. त्यामुळे मी गुलाबजाममध्ये ड्रायफ्रूट नाही घातले. तर असं बिना ड्रायफ्रूट घालता मी कालाजाम केले आणि तुम्ही बघू शकता आता ह्या पाकामध्ये टाकल्यानंतर किती छान झालेत. आणि तर हे गुलाबजाम आहेत ना, मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये जर केले ना तर गुलाबजाम म्हणजे पाकामध्ये टाकल्यानंतर दोन ते तीन मिनिटांमध्ये एकदम मस्त असा लुसलुशीत फुगतो, अजिबात मध्ये निबार वगैरे राहत नाही. तर तुम्ही बघू शकता एकदम पटपट असे गुलाबजाम मी करून घेतले. तर ह्या गुलाबजामसाठी ना मी म्हणजे पाक कसा केलाय, सव्वा किलो साखर आणि म्हणजे जितकं साखर आहे ना तेवढं पाणी घातलं त्यामध्ये आणि पाच मिनटं शिजून घेतलं फक्त. जास्त शिजून पण नाही घेतला पाक, म्हणजे आपण आहे ना जास्त शिजून घेतला की तो एक तारी पाक होतो आणि त्यानंतर थंड झाला की मग त्याच्यामध्ये साखरेचे क्रिस्टल तयार होते किंवा खूप घट्ट तयार घट्ट होतो तो पाक. त्यामुळं मी म्हणजे पाचच मिनटं शिजून घेतला. आणि तुम्हाला जास्त घट्ट घट्ट लागत असेल ना पाक तर म्हणजे एक सव्वा किलो साखर असली ना तर त्याच्यामध्ये एकच लिटर पाणी घालायचं, म्हणजे थोडासा घट्ट झाला जाईल. पण मला जास्त घट्ट नको होता, त्यामुळं मी सव्वा किलो साखर आणि सव्वा लिटरच पाणी घातलं त्यामध्ये समप्रमाणामध्ये. पाच मिनटं शिजून घेतलं आणि गुलाबजाम तळलेले म्हणजे थोडेसे मी पाच मिनटं थंड होऊन दिले आणि लगेच त्या पाकामध्ये टाकून दिले. तर खूप छान असे गुलाबजाम झाले होते. तर हे पहा एकदम मस्त असे गुलाबजाम तयार झाले. तुम्हाला मी तोडून दाखवते. म्हणजे मी पाकामध्ये टाकलेले दोन ते तीन मिनटंच झालेत फक्त. लगेच मी गुलाबजाम तुम्हाला बाहेर काढून दाखवते आणि तोडून पण दाखवते. तर एकदम मस्त लुसलुशीत झालेत, आतमध्येपर्यंत पाक पोहोचलाय. अजून चार पाच मिनटं त्याच्यामध्ये ठेवले की एकदम परफेक्ट असा गुलाबजाम तयार झाला आपला. तर हे पहा आतमध्येपर्यंत पाक पोचलाय, अगदी थोडं हलकं राहिलंय आतमध्ये जायचा. तर अजून दोन तीन मिनिटात तयार होतील ते. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा, असे गुलाबजाम छान होतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा. चला तर भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओ बरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर्वांचे. सर्वांना श्री स्वामी समर्थ.